पस्तीस बुलेट गाड्यांच्या सायलेन्सरवर चढवला इंदापूर पोलिसांनी बुलडोझर. फटाक्यांसारखा आवाज वाढवून शहराची शांतता भंग करणाऱ्या व ध्वनी प्रदूषण वाढवणाऱ्या व आवाज करणाऱ्या बुलेट गाड्या वाहतूक विभागानं जप्त केल्या. त्यानंतर जप्त दुचाक्यांचं सायलेन्सर बुलडोझर खाली चेंगरून नष्ट केले. शहरात फटाक्यांसारखा आवाज काढणाऱ्या बुलेट गाड्या वाहतूक विभागानं जप्त करून उभ्या केल्या. यावेळी गॅरेजमधील कर्मचाऱ्यांच्या साहाय्यानं या बुलेटचे सायलेन्सर दुचाकीपासून वेगळे करण्यात आले. त्यानंतर एक मोठा बुलडोझर मागवून या दुचाकीचं सायलेन्सर या बुलडोझर खाली चिरडण्यात आले. लाखो रुपयांचे सायलेन्सर यावेळी नष्ट करण्यात आले. वाहतुकीचे नियमभंग कराल तर कारवाईला सामोरं जावं लागेल असा इशारा डीवायएसपी डॉक्टर सुदर्शन राठोड यांनी बुलेटवाल्यांना दिला. khabargavakadchi विशेष प्रतिनिधी इम्तियाज मुलानी, इंदापूर.
इंदापूर_पोलीस_स्टेशनमध्ये आज रोजी बुलेट गाडी काही त- ताब्यात घेण्यात आल्या होत्या. त्यामध्ये पस्तीस गाड्या आम्ही ताब्यात घेऊन त्याचे सायलेन्सर काढून ते आज सायलेन्सर बुलडोझरखाली आम्ही ते अ, दिलेले आहेत. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं जे तरुण तरुणाई आहे, अशा पद्धतीने बुलेट गाड्यांचा मोठमोठ्यात आवाज करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतात. तर या अनुषंगाने आजची ह्या कारवाई केलेली आहे. सोबतच एक जुलै ते बारा ऑगस्ट या दरम्यान आम्ही नो पार्किंगचे एकशे छप्पन्न केसेस, ट्रिपल सीटच्या अकरा केसेस, सायलेन्सर बदलण्याच्या पासष्ट केसेस, काळ्या काचच्या पंचावन्न केसेस आणि नंबर प्लेट नसणे जे चाळीस केसेस केलेले आहेत. या अनुषंगाने मला संपूर्ण इंदापूर इंदापूरकरांना एक सूचना वजा विनंती करायची आहे की अशा पद्धतीने जर तुम्ही गाडी चालवणार असाल तर यानंतर ही कारवाई अजून जास्त आम्ही कठोर करणार आहोत. तर या सर्व वाहतूक नियमांचं सर्व इंद इंदापूरकरांनी पालन करावं ही नम्र विनंती. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.